हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांगाच्या आत आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक 11 फेब्रुवारी 2026, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची नवमी तिथी आहे. सकाळी 9:59 दशमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो अनुराधा नक्षत्र आहे. सकाळी 10:53 ज्येष्ठ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्याघात योग आहे. उत्तर रात्री 2:30 हर्षण योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करणं आहे. सकाळी 9:59 वणिज करणाला सुरुवात होईल आणि रात्री 11:13 विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असेल. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मिथुन राशीत तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना साडेसातीचा त्रास होत असेल तर त्यांनी कृपया आपल्या जन्मकुंडलीमधील शनिदेवतेची पोझिशन तपासून पाहावी ज्योतिषाच्या माध्यमातून. ती जर अशुभ असेल तर आपल्याला धार्मिक सेवा करावी लागणार आहे. शुभ असता आपल्याला काही करण्याची गरज राहणार नाही. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 7:10 असेल, सूर्यास्त सायंकाळी 6:36 असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ ग्रह 10 नोव्हेंबर 2025 पासून अस्तंगत झालेला आहे, तर वक्री ग्रहांमध्ये गुरु ग्रह हा 11 नोव्हेंबर 2025 पासून वक्री झालेला आहे. हे दोन्ही ग्रह आपल्याला काय फळ देतील हे देखील ज्योतिषी आपल्याला कुंडलीच्या माध्यमातून समजावून सांगतील. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभोराज्ञया प्रवर्तमान सद ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1947 प्रभादी षष्ठी संवत्सराणामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे सौम्यवासरे अनुराधा नक्षत्र व्याघात योगे करज करणे नवमी शुभतिथ वीर गोत्रात उत्पन्न वेकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या निर्माल्याच्या थाळीत सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9:59 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12 आणि 13. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक 13. मित्रांनो, डोहाळ जेवण करण्यासाठी, बारसे करण्यासाठी तसेच जावळ काढण्यासाठी या मासामध्ये आता मुहूर्त नाही मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया. उपनयन करण्यासाठी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी एकही मुहूर्त आता या मासामध्ये नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक 11 आणि 12, वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 13, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक 12 आणि 14. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल आणि मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नव्याने आणखी मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ते आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, श्री समर्थ रामदास नवमी आहे. अर्थात या दिवशी त्यांनी आपला देह श्रीरामाच्या चरणी अर्पण केला होता मित्रांनो. हा समाधीचा दिवस आहे त्यांचा. पंचतत्वात त्यांनी आपला देह विलीन केला मित्रांनो. अर्थात पुण्यतिथी आहे श्री रामदास नवमी म्हणून, ज्याला आपण श्री रामदास नवमी म्हणतो. तर दशमी श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो. रामदासांविषयी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. पूजा अर्चा आपल्याला काही करण्यापेक्षा त्यांच्या जीवनात जे काही चांगले सर्वच गुण चांगले आहेत त्यातील एखादा गुण तरी आपण आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करावा, तीच खरी त्यांची पूजा होणार आहे मित्रांनो. दशमी श्राद्ध कर्म आहे.
या तिथीवर आपल्याशी संबंधित कोणी नातेवाईक जर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने पिंडदानयुक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सकाळी 10:53 अमृत योग आहे. हा अत्यंत शुभ योग आहे. यानंतर घबाड योग हा देखील शुभ योग सुरू होत आहे मित्रांनो. यामध्ये आपण चांगले जे काही काम आपल्याला करायचे ते करू शकता, त्याचा फायदा नक्कीच आपल्याला चांगला मिळणार आहे. मित्रांनो, रात्री 11:13 भद्रा योगाला सुरुवात होत आहे. हा अशुभ योग आहे आणि राहूच्या अंडर येणारा योग आहे. त्यामुळे आपण महत्वाची किंवा विशेष जी कामे ती यावेळेत करू नका मित्रांनो, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची दाट शक्यता राहणार आहे. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करणार आहात मित्रांनो. राहुकाळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात तर राहू अत्यंत प्रभावी असतो, त्यामुळे आपल्या कामांमध्ये तो सतत अडथळे निर्माण करतो मित्रांनो. म्हणून आपण विशेष किंवा महत्त्वाची कामे न करता रेग्युलर कामे ती आहे तीच करावी, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता राहील मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी आज याच ठिकाणी संपवतो आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.